आदर्श अहिल्यादेवी होळकर राहिला असता या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कधी आत्महत्या केला नसता, या महाराष्ट्रातली जनता कधी उपाशी झोपली नसती, कारण या महाराष्ट्रावर अहिल्या राज राहिला असतं. म्हणून बांधवांनो, या महाराष्ट्राची निर्मिती करणारे जातीवादी लोक समोर आपल्या जातीपातीचा विचार करत धनगर समाजाचा द्वेष करत महाराष्ट्राची निर्मिती केली आणि इंदोर सारखं मराठी शहर मध्य प्रदेशमध्ये, मुंबईपासून अवघा चारशे किलोमीटर अंतरावर असलेलं इंदोर शहर मध्य प्रदेशमध्ये आहे आणि मुंबईपासून नऊशे किलोमीटर असलेलं शहर नागपूर हे महाराष्ट्रात आहे. बांधवांनो, या महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल जर बदलायचा असेल तर आज तुम्हाला अहिल्यादेवी अहिल्यादेवी जयंती निमित्त शपथ घ्यावं लागेल. आज अहिल्यादेवी होळकरांची दोनशे ब्याण्णवी जयंती आहे. ज्या दिवशी या अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती असेल त्या दिवशी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री धनगर असला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये अहिल्या राज निर्माण झालं पाहिजे. म्हणून बांधवांनो, तुम्ही सुरुवात तुमच्या तालुक्यापासून करा, महाराष्ट्र बदलायला वेळ लागणार नाही. आपल्याला अहिल्यादेवी काळाला पन्नास वर्षे लागलेत, परंतु बांधवांनो, ज्या दिवशी अहिल्यादेवी आत्मसात करचाल पाच मिनिट देखील लागणार नाही महाराष्ट्राचं सरकार उलथपालथ करायला. महाराष्ट्राचा सातबारा स्वतःच्या नावावर मिरवणारे पवार पाटील धनगर समाजाला जाणून बुजून डावलत होते. एकच हिसका दाखवला, बारामतीला आंदोलन झालं बांधवांनो, महाराष्ट्रातलं सत्तांतर झालं. आता नागपूरला.